सुरुवात त्या एकमेव निर्मिकाच्या नावाने. आदाब, मी आसिफ खान, Divya Sandesh या यूट्यूब वाहिनीवरील इस्लाम काय आहे या माझ्या कार्यक्रमात आपला स्वागत करतो. लोक हो, इमानची वास्तविकता म्हणजे ज्ञान, म्हणजेच त्या एकमेव विश्वनिर्मिक अल्लाचा शोध. जेव्हा एखादी व्यक्ती अल्लाचे अस्तित्व जाणीवपूर्वक जाणते आणि दैवी वास्तवात प्रवेश करते तेव्हा त्याला ईमान म्हणतात. हा शोध म्हणजे एखादी साधीसुधी गोष्ट नाही. अल्लाह सर्व गोष्टींचा निर्माता आणि मालक आहे आणि तो प्रतिफळ देणाराही आहे. त्याच्या पकडापासून कोणीही वाचू शकत नाही. अशा अल्लाचा शोध माणसाचे संपूर्ण आयुष्य हादरून टाकतो. त्याच्या विचारात क्रांती घडते. अल्लाह त्याच्या सर्व भावनांचा केंद्रबिंदू बनतो. याचा परिणाम असा होतो की माणूस विश्वनिर्मित अल्लाचा पूर्ण सेवक बनतो. अल्लाह त्याच्या सर्व लक्ष केंद्र बनतो. आता तो अशी व्यक्ती आहे ज्याचे जीवन आणि मृत्यू फक्त त्या एकमेव अल्लासाठी आहे. या श्रद्धेचा परिणाम म्हणजे माणसाचे आचार विचार सर्व विश्वनिर्मित अल्लाच्या रंगात रंगले जाते. जेव्हा तो बोलतो तेव्हा अल्लाह त्याचा आवाज ऐकत आहे या समजुतीने तो बोलतो. जर तो चालला तर तो अशा प्रकारे चालतो की त्याची हालचाल अल्लाच्या इच्छेविरुद्ध होणार नाही. लोकांशी वागताना त्याला भीती वाटते की मी काही वाईट केले तर अल्लाह मला त्याची शिक्षा देईल. या ईमान, या श्रद्धेचा परिणाम असा होतो की माणसाचे संपूर्ण जीवन परलोकाभिमुख होते. तो प्रत्येक बाबतीत जगापेक्षा परलोकाची बाजू अधिक लक्षात ठेवतो. ऐहिक लाभाऐवजी तो परलोकावर लक्ष केंद्रित करतो. जेव्हा जेव्हा एखाद्या गोष्टीला दोन बाजू असतात, एक बाजू या जगातील लाभाची आणि दुसरी परलोकाची, तेव्हा तो नेहमीच या जगाच्या बाजूकडे दूरदृष्टी करतो आणि परलोकाची बाजू घेतो. हा विश्वास त्याच्यासाठी विश्वनिर्मित अल्लाहवरील अपार विश्वासाचा स्रोत बनतो. तो प्रत्येक परिस्थितीत अल्लाहवर ईमान ठेवतो. ईमान, विश्वास हे अल्लाला त्याच्या वास्तवतेच्या दृष्टीने ओळखण्याचे नाव आहे. पण जेव्हा ही ओळख एखाद्याच्या हृदयात आणि मनात उतरते तेव्हा ते त्याच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाला एक नवीन व्यक्तिमत्व बनवते. तो प्रत्येक बाबतीत नवीन असा समाजासाठी उत्तम माणूस बनतो. आता मी इथेच थांबतो मित्रांनो. इन्शाअल्लाह लवकरच पुढील विषय घेऊन तुमच्या भेटीला पुन्हा येईल. तोपर्यंत आपल्यापैकी जर कोणी आमच्या Divya Sandesh या वाहिनीला सबस्क्राईब केला नसेल तर करा, म्हणजे पुढील व्हिडिओ अपलोड होताच त्याची सूचना आपल्यापर्यंत पोहोचेल. आपला अभिप्राय कमेंट करना विसरू नका. याची लिंक इतरांपर्यंत पोहोचवून Divya Sandesh इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. अल्लाह हाफिज, म्हणजे अल्लाह तुमचा रक्षक हो. आमीन.